तर शुभ सकाळ सर्वांना. चला आज करणार आहे सिंपल असा भगरीचा भात. तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. हिरव्या मिरच्याच्या ऐवजी तुम्ही ठेचासुद्धा वापरू शकता, ज्यांना तिखट आवडते त्यांनी. आता हे टोमॅटो टाकलेलं आहे, दोन टोमॅटो आहेत छोटे छोटे. शिजण्यासाठी मीठ टाकून घेऊया. आता हे चांगलं मीठ आहे बरं का, पुड्यातलं खरकटं रोज वापरतो ते मीठ घेतलेलं नाही मी. बनवलेली आहे आंबट गोड टोमॅटोची चटणी. दोघं जण जेवणार आणि दोघं जण उपवासाचे आहेत. त्याच्यानं सकाळी गडबड स्वयंपाकाची असते आणि फराळाची पण असते. आता साखर टाकल्यावर थोडंसं शिजू देणार. बघा टोमॅटो छान शिजलेले आहेत, जास्त शिजवायची गरज नाही, असे पण खायला छान लागतात यामध्ये. आता यामध्ये तुम्ही बटाटासुद्धा एखादा खिसून घालू शकता, खूप छान लागतो खायला. पण मी घालणार नाही, रोज रोज बटाटा खायला. हे बघा याच्यामध्ये भगर धुवून ठेवलेली आहे स्वच्छ, हे टाकून घेऊया. तेलामध्ये पाच मिनटं होऊ द्यायचं आहे. बघा पाणी सगळं आटलेलं आहे. आता यामध्ये टाकूया पाणी. सिंपल आहे आणि सोपी पद्धत आहे आणि झटकीपट अगदी दहाच मिनिटात होते. गरम पाणी टाकलं तर पाचच मिनिटात शिजते बघा हे. जे तितकं पाणी टाकलेलं आहे यामध्ये टाकूया शेंगदाण्याचं कूट. चांगला भरून टाकायचा आहे, खायला टेस्टी लागतो. मग जास्त शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, थोडासा आबडधोबड पण घालू शकता. आता थोडं मीठ कमी असेल मीठ टाकूया. थोडंसं पहिले अगोदर टाकलेलं आहे. आता छान शिजू द्यायचं ह्याला, पातळ पण छान लागते आणि घट्ट पण छान लागते, बघू शकता. चला आता शिजू देऊया याला. झाली याच्यात थोडासा शेंगदाण्याचं कूट टाकू. चला आता डब्बा भरून देते. आपण झालाय भरून. आता बघा हे किचन ओट्यावर गर्दा. आता हे सगळा गर्दा आवरायचं आहे मला आणि आज करायच्यात आपल्याला कडाकण्या. तर कडाकण्यासाठी रवा सकाळीच उंडा चुरून ठेवलाय आणि पाऊस बघा खूप भयानक पाऊस यायला लागलाय. इतका पाऊस आहे की भयानक भयानक पाऊस आहे आणि स्वयंपाकाची गडबड ह्या पावसानं सगळा सणाचा खोळंबा करून टाकला, भयानक. चला याला उकळी पण फुटलेली आहे आणि ही भगर नाही का थोडीशी पातळ पातळ छान लागते बघा खायला. शिजायला लागली. आता हे सगळा गर्दा आवरायचा आहे, भांडे घासायचे, कपडे तर काही जास्त नसतात धुवायचे, थोडेफारच असतात. तर कपडे धुवून टाकायचे आणि नंतर सगळं घर स्वच्छ करून कडाकण्या करायला बसायचं. तर आमच्या इथं थोड्याशा जास्त कडाकण्या करावं लागतात, कारण ते अष्टमीची पूजा असते. आम्ही सोनार आहोत ना, तर सोनार असल्यामुळे आमची सोनाराची पूजा थोडीशी वेगळी असते. अष्टमीची मोठी पूजा असते, पापड्या त्याला खूप लागतात, त्या कडाकण्या खूप लागतात, त्यामुळे कडाकण्या थोड्या जास्त कराव्या लागतात.
आज करणार आहे सपक कडाकण्या आणि उद्या करणार आहे गोड, म्हणजे गोड कशाच्या, सोजीच्या. तर सोजी काढायची मला, दळण आणायचं, म्हणजे गव्हाच्या पिठाचं सुद्धा दळण करायचं आणि सोजी पण काढायची. आज भरपूर भरपूर काम आहे. दांडियाला जाणं होईना, तर सगळेजण म्हणायले तिथं तुझी मम्मी दांडियाला काहून येईना गेली, काहून येईना गेली. तर ह्या नवरात्रीमध्ये काय तब्येतच ठीक नाही, त्याच्यामुळे मी दांडियाला पण जात नाही. जाईन आता पाऊस उघडल्याच्या नंतर. आणि पावसात तर किचकिच किचकिच असते ना, मला कुठं जावं वाटत नाही, त्यामुळे मी जात नाही. चला भगर पण शिजवायला लागले, आपली पूजा दाखवते. माळ कशाची घातलेली आहे दाखवते. हे बघा मा आजची पूजा, तुपाचा दिवा आहे आणि तांबूळ केलेला कालचा. हे तांबूळ रेसिपी टाकलेली आहे, बघू शकता किती छान रंग आलाय आता. आणि खायला तर इतका स्वाद आलाय का नाही, त्याच्यामध्ये देवीचा आशीर्वाद उतरलाय ना, खूप छान लागायला लागलाय. आणि रेणुका माता हे बघा आज घातलेली आहे बेलाच्या पानाची माळ आणि पाच पानाचे चार पानाचे बेल आलेले आहेत. मस्त खूप छान सकाळी सकाळी दर्शन झाले महादेवाचं. पाच पानाचा बेल पण आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे पाच पानाचा बेल आहे. कुमकुम अर्चन केलं तर काल, तर मी तांबूळ केला देवीला नैवेद्य, कारण आमच्या घरचं कुलदैवत रेणुका माता आहे, त्यामुळं मी दरवर्षी कुमकुम अर्चन करीत असते आणि तांबूळ पण करीत असते. आता उद्या पण करायचं आहे, सातव्या माळीला पण कुमकुम अर्चन करणार, नवम्या नव्या माळीला पण करणार. ते कुंकू काढलं नाही, ज्या दिवशी पूजा करायची त्या दिवशी ते कुंकू काढायचं आणि एका डब्यात भरून ठेवायचं. हा एक उपाय केलेला आहे, ते उपाय तुम्हाला व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये सांगणार आहे, नक्की करा, तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात.
चला झालेला आहे भगरीचा भात, पाहू शकता एकदम झटकेपट होणारे भगर आहे. चला खा तुम्ही पण गरमागरम. चला आता मी आवरून घेते.
चला तर छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. आणि पाऊस बघा, आता दोन चार दिवस पाऊस आहे, दसऱ्यापर्यंत पाऊस आहे. चला तर मग पावसाचा एन्जॉय करा, सणावाराचा एन्जॉय करा पावसामध्ये आणि घरातच बसून राहा. चला Sri Swami samarth, श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना. आणि आज पाचवी सहावी माळ आहे, तर जोगवा मागतात बरं का, ज्यांनी उपास धरलाय त्यांनी एकदा तरी जोगवा मागावं म्हणे. मी मागितला नाही, आता उद्या सातव्या माळीला मागते. आणि आजचा रंग आहे ग्रे, तर ग्रे कलरची साडी नेसलेली आहे. चला तर मग बाय बाय, Sri Swami samarth.